बीजेपीने जो घोडा बाजार भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला विशेषतः, याला कारण आहे की 400 पार असं जरी यांची घोषणा असली तरी हे आतून घाबरलेले आहेत. यांचं सरकार आता येऊ शकणार नाही हे यांना माहीत झालेलं आहे. बिहार, कर्नाटक, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रावर यांचं लक्ष आहे आणि ते लक्ष याच्यासाठी आहे की इथले प्रादेशिक पक्ष स्ट्रॉंग आहेत या चारी राज्यांमधले, आणि म्हणून काँग्रेससह प्रादेशिक पक्ष जिथे स्ट्रॉंग आहेत तिथे यांनी प्रादेशिक पक्ष फोडण्यावर जास्त भर दिलेला आहे. आणि म्हणून आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रादेशिक पक्ष म्हणून स्ट्रॉंग असलेली शिवसेना यांनी पहिले फोडली. त्यानंतर यांनी लक्ष दिलं राष्ट्रवादीकडे आणि राष्ट्रवादी यांनी फोडली. जशा जशा निवडणुका जवळ येतील आपल्याला दिसेल की अनेक राजकीय पक्ष फोडले जात आहेत. हा बीजेपीद्वारे जो घोडा बाजार झालेला आहे, शिवसेना फोडत असताना एकनाथ शिंदे काही आमदारांना घेऊन पळून गेले गुवाहाटीला. मी आपल्याला एक अत्यंत महत्वाची माहिती म्हणून हे सांगतोय, जी माहिती पुढे आलेली नाही आतापर्यंत. गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये एक आमदार पळून गेले. 8 किलोमीटर गेल्यावर त्यांना पकडून आणण्यात आलं आणि त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी आहे, शोधावा त्यांनी. गुवाहाटीमध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना, इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती, परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून, त्यांच्याशी त्यांचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता, जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला? महाराष्ट्राने शोधलं पाहिजे. यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर येईल. दारूच्या नशेत झिंगत असलेले हे नेते आज जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसलेले असले तर या पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा नाही. सतत या प्रश्नांची आपण, या दोन प्रश्नांची जर आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला तर आज ज्या खुर्च्यांवर हे बसलेल्या त्या खुर्च्या हलल्याशिवाय राहणार नाही, मी आपल्याला सांगतो.